DAINIK BAHUJAN SAURABH, बहुजनांच्या सामाजिक व सांस्कृतिक चळवळीचे मुखपत्र.
नमस्कार, जय भीम. मी ॲडव्होकेट डॉक्टर Sidharth Kamble, Dainik Bahujan Saurabhचा मुख्य संपादक. बऱ्याच दिवसापासून मला असं वाटत होतं की आपण जेवढं काही शिकलो किंवा लोक शिकतात, जेवढे काही मुलं शिकले, त्याचा खऱ्या अर्थानं शिक्षणाचा आणि त्याच्या व्यवसायाशी काहीतरी संबंध आला का, आणि जर आला असेल तर किती पर्सेंटमध्ये आलेलं आहे, आणि खरोखर जर त्याचं जर तो उपयोगी असेल आपलं शिक्षण तर निश्चितच मला असं वाटतं की ते आहे. परंतु मला असं अनेकदा पाहिलं पाहण्यात आलेलं आहे की अनेक इंजिनियर्स, अनेक मॅथमॅटिशियन्स लोक आय एसची परीक्षा देतात आणि आय एसच्या म्हणजे कलेक्टर बनतात. आता ज्या लोकांना सामाजिक अजिबात भान नाही, कुठल्याही कशाचा गंध नाही, अशा लोकांनी जिथे कलेक्टर व्हावं ते काय काम करतील, कसं काय करतील, कशा सेन्सिटिव्हिटी त्यांना कळेल, आणि इथला जो लोकल जे इश्यूज आहेत त्यांच्याशी त्यांचा अजिबात कधी संबंध आलेला नसतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आम्ही ज्या पद्धतीचं शिक्षण घेत आहोत, घेतलेले, त्याचा आणि आमच्या ॲक्च्युअल व्यवसायाशी अजिबात काही संबंध नसतो. त्याच्यामुळे आम्ही आज तरी आमच्या स्वतःला काही प्रश्न विचारले पाहिजेत. तथागत भगवान बुद्ध विचार म्हणतात की तुम्ही प्रत्येक गोष्ट तपासून बघा आणि तपासून त्याच्यानंतर जर तुम्हाला एक्सेप्ट एक्सेप्टच झालं त्याचं, किंवा तुम्हाला असं वाटलं की हे खरं आहे आणि माझ्या मताना विचारून जर तुम्ही ते असेल करेक्ट झालं असेल, म्हणजे तुम्हाला वाटेल तरच तुम्ही एक्सेप्ट करा. पण मला असं वाटतं की आतापर्यंत भगवान बुद्धांनी जे जे काही बोललं ते फक्त पुस्तकापर्यंतच राहिलेलं आहे. कमीत कमी आज तरी आम्हाला असं वाटायला पाहिजे की माझं जे शिक्षण झालं आणि ज्या पद्धतीचं माझं मी काम करतोय त्याच्यात काहीतरी कुठे तर कुठे तर साम्यता असलं पाहिजे, किंवा कुठे ना कुठे तरी तडजोड असली पाहिजे, किंवा ठीक आहे थोडंफार कमी जास्त मी मला समजू शकतोय, परंतु ज्याचा अजिबात तुमच्या कोणत्याही याच्याशी संबंध येत नसतो. मी मधल्या आता दहा पंधरा दिवसपर्यंत मी नव्हतो इथे, त्याच्यामुळे आम्ही विदेशात होतो आणि सातत्यानं मला असं वाटत होतं की मी जिथे जिथे म्हणजे फ्रेंचला फ्रा फ्रान्सला, त्याच्यानंतर मी स्पेनला होतो, ला इंग्लंडला होतो, त्याच्यानंतर पोर्तुगीजला होतो, अनेक ठिकाणी मी पाहिल्याच्यानंतर मला सातत्याने वाटत होतं की इथल्या लोकांमध्ये ना आपल्या लोकांमध्ये किती फरक आहे. आणि त्याच्यामध्ये मग मला असं वाटलं की चॅट जी पी टी नावाचं काहीतरी खूप सातत्यानं आम्हाला काहीतरी सांगत असते, त्याच्यावर त्याचा आपण थोडासा अभ्यास करावा. आणि चॅट जी पी टीला मी विचारलं की मग मी या या सर्व विषयाचा मला संबंध आला. मी वेटरनरीमध्ये पोस्ट ग्रॅज्युएशन मेडिसिनमध्ये केलेलं होतं, मी एटी टूला मी एम बी ए केलेलं होतं, मी एल एल एम आहे, मी माझी इन्शुरन्समध्ये असोसिएट आहे. मी या सर्व गोष्टीचा आहे सर्व त्याच्यामध्ये लिहिल्यानंतर मला चॅट जी पी टीने सजेस्ट केलं की तुम्ही न्याय मित्र तुम्ही संकल्पना लोकांमध्ये रुजवा. काय आहे न्यायमित्र? म्हणजे आमच्या देशामध्ये अनेक गोष्टीला जिथे अन्याय होत असतो तर तिथे न्यायमित्रांनी चांगल्या पद्धतीने कसं काम करावं याचा मेन कन्सेप्ट त्याच्यामध्ये दिलेला आहे. आणि त्याच्यामध्ये मग मी त्यांना सजेस्ट केलं, त्यांना विचारलं की मी किती दिवसाचा हा कार्यक्रम प्रोग्राम केला पाहिजे, तर त्यांनी आम्हाला सजेस्ट केलेलं आहे की न्यायमित्र हा कार्यक्रम तुम्ही कमीत कमी सात दिवसाचा असायला पाहिजे आणि प्रत्येक दिवसामध्ये जर दोन तास आणि दोन तीन तास इंटरॅक्शन जर असं राहिलं तर निश्चितच लोकांना त्याचा फायदा होईल. त्याच्यात मी चॅट जी पी टीला पुन्हा विचारलं की याच्यासाठी कुठलं कुठलं एज्युकेशनची गरज आहे. त्यांनी सांगितलं प्लेन कुठलाही दहावा वर्ग जर पास कोणता पोरगा असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही तो त्यांनी तो हा कोर्स करावा आणि त्याच्यानंतर जे काही तुमच्या आजू आजूबाजूला जे काही घडामोडी होत असतात त्याचं ज्ञान तुम्हाला असलं पाहिजे, याच्याबद्दलचा तो विषय होता. मला चॅट जी पी टीने एक अनेक गोष्टी सजेस्ट केलेल्या आहे न्यायमित्र म्हणून. सर्वात पहिले राईट टू इन्फॉर्मेशन, तुमच्या माहितीचा अधिकार, ज्याच्या अंतर्गत तुम्हाला सर्व काही गोष्टी. त्याच्यानंतर मला सांगितलेलं की कन्झ्युमर प्रोटेक्शन ॲक्ट तुम्हाला माहिती असलं पाहिजे की तुम्ही कन्झ्युमर कसे आणि तुमचे राईट्स कुठले, कुठल्या हॉस्पिटलमध्ये तुम्हाला कोणी चिटिंग तर करत नाही, आजूबाजूला तर कोणी तुम्हाला ऐकत नाही. नंतर फंडामेंटल राईट्स तुमचे असले पाहिजे, पर्सनल लायबिलिटी तुमच्या ज्या ज्या आहेत आणि तुम्ही प्रत्येक ठिकाणी तुमचा कन्झ्युमर म्हणून तुम्ही स्टेटला आहात, तुमचं कॉर्पोरेशन असो, नळाचं पाणी असो, विजेचं बिल असो, अनेक गोष्टीशी तुमचा रोजचा संबंध येत असतो. मोटार व्हेकल ॲक्ट तुम्हाला माहिती असलं पाहिजे की प्रत्येक ठिकाणी तुमचा ॲक्सिडेंट होत असतात, लायसन्स कसं घ्यावं, काय करावं, आणि त्यावेळेस तुम्हाला अनेक गोष्टीला आपण तुम्हाला माहिती असेल की आपण ज्यावेळेस गाडी विकत घेतो त्यावेळेस आपण रोड टॅक्स भरतो. कशासाठी रोड टॅक्स भरतो? रस्ते बनवायसाठी? अजिबात नाही. जर तुमचा रोड टॅक्समध्ये काय काय कव्हरेज आहे, म्हणजे समजा जर तुम्ही गाडीवरून पडून मेले किंवा डोक्याला इंजुरी झाली, हे सर्वच्या सर्व रोड टॅक्समध्ये आहे किंवा नाही तुम्हाला माहिती आहे का? आज मी जगात सर्वीकडे पाहिलेलं आहे की लोकाला रस्त्यावरती डिवायडर, म्हणजे रस्त्यात ते प्लेन जी व्हाईट लाईन असते, जेणेकरून डावीकडचे इकडे तुम्ही जाता येईल आलं क्रॉस नको व्हायला किंवा इकडे नाही, पण कुठेही काही लाईन दिसत नाही आणि अशा ठिकाणी मोठमोठाले ॲक्सिडेंट होतात. अनेक ठिकाणी रात्री तुमच्या बाजूला डिवायडर असतात, ते तुम्हाला अंधारात दिसत नाही, मग कोण देईल त्याचे पैसे? अनेक लोकांचे जीव जातात, अनेक लोकांचे ॲक्सिडेंट होतात, अनेक लोकांचे फ्रॅक्चर होत असतात. आणि इकडे जर हॉस्पिटलमध्ये घेतलं तर ते मोठे खाटीक बसलेले आहेत ते, असं मला वाटते. अनेक ठिकाणी तुम्हाला माहिती असेल की ऑर्गन ट्रान्सप्लांटेशन आहे किंवा हॉस्पिटल रेग्युलेशनच्या अंतर्गत जेव्हा कुठे तुम्हाला लायसन्स पाहिजे असेल तर सर्वात पहिली कंडिशन असते की तुमच्या हॉस्पिटलमध्ये नोटीस बोर्डवरती सर्वात पहिले असलं पाहिजे की तुमच्या ॲडमिशनची फी किती, हॉस्पिटलचा खर्च कसा, तुमचा स्पेशालिस्ट जर बोलावला त्याचे पैसे किती, I C यूचे खर्च कसा, ह्या सर्व गोष्टी असल्याशिवाय तुम्हाला हॉस्पिटल सुरू करता येत नाही. परंतु बंधूंनो, तुम्हाला वाटत असेल कोणत्याही हॉस्पिटलमध्ये मी ते चार्ट पाहिलेले असतील, एक्सेप्शनल आहेत असं मी म्हणत नाही, परंतु अनेक ठिकाणी होत नाही. ज्यावेळेस तुम्ही सिरियस पेशंट एखाद्या याच्यामध्ये I C यूला जातो, अनेक अशा माझ्याकडे काही केसेस आलेले आहेत की जिथे माणूस पहिलेच मेलेला असतो, मृत झालेला, परंतु तिथे व्हेंटिलेशनमध्ये आर्टिफिशियल रेस्पिरेशन चालवून त्याचे त्याचं मीटर सुरू करतात आणि नंतर कळते. अनेक ठिकाणी लोकांना कळत नाही की ब्रेन डेड काय झालं आणि कोमा काय, आणि त्याच्यामध्ये सामान्य माणसाला फार मोठं नुकसान होत आहे. अहो, सामान्य माणसाला हे सुद्धा कळत नाही की काय ॲफिडेव्हिट म्हणजे काय आणि कसं करावं. त्याच्यासाठी आम्ही वकिलाच्या मागे जातो आणि वाटेल तसा खर्च करतो. काही गरज नाही. तुम्ही लोक सहज एका पाच मिनिटाच्या ह्याच्यामध्ये त्या प्रोग्राममध्ये तुम्हाला सर्व शिकता येते. अनेक लोकांना असं वाटतं की मी पत्र कसं लिहू, काही गरज नाही. तुम्ही चॅट जीपीटीला एक विचारा की मला असं असं पत्र लिहून पाहिजे कलेक्टरला की असं असं होत आहे, माझ्या इथला सिलेंडर असा असा लीक झालेला आहे, त्याच्यामुळे माझं असं असं झालेलं आहे, मला माझ्या नळाला पाणी आलेलं नाही, माझं गढूळ पाणी आलेलं आहे, असं काय असेल ते, माझी बस लेट झाली, ट्रेन काय झालं असेल, आणि त्याच्यामुळे प्रत्येक ठिकाणी कन्झ्युमरचे राईट्स तुमचे येतात. अशा अनेक गोष्टी तुम्हाला भेडसावतात. आज तुमचे दोन पोरं, एक पोरगा इंग्लिश मीडियममध्ये शिकणारा सर्व कुठे कुठे निघून जातो आणि तुम्ही कॉर्पोरेशनच्या पोरांनी इतकं नुकसान झालेलंच नाही आमचं. इव्हन मी आता कॉर्पोरेशनच्या एका शाळेमध्ये शिकलोय आणि काय आमचे हाल झाले ते मला चांगलं माहिती आहे. या सर्व गोष्टीचा विचार करून असं वाटतं की मी काय केलं, आम्ही काय लोकांनी चुका केल्या. मराठी म्हणजे आम्ही गरीब होतो म्हणून मराठी मीडियममध्ये शिकलो आणि म्हणून आम्ही सर्व मोठमोठ्या याच्या ठिकाणी जाऊ शकलो नाही किंवा आमचं पूर्णच्या पूर्ण खच्चीकरण झालं. याच्यासाठी जबाबदार सरकार आहोत की आम्ही आहोत की आमची गरिबी, अशा अनेक गोष्टी ज्या आहेत ते तुम्हाला माहिती नाही. आज आम्ही पाहतो अनेक ठिकाणी ॲक्सिडेंट होताना लोक मारतात आणि पळून जातात, काहीही समजत नाही आणि अशा ठिकाणी तुम्हाला काही मिळत नाही. हिट अँड रन मारून पळून जाण्याला काही गुन्हा नाही, तुम्हाला एक रुपया मिळत नाही. सोलेशियम फंड एक जर तुमची पूर्ण हात तुटला, पाय तुटला तर फक्त आणि मेले नाही तर तुम्हाला साडेबारा हजार रुपये मिळतात, कशाचे माहिती नाही. आणि एक पंचवीस हजार डेथ म्हणजे काय फ्युनरलचे पैसे देतात की काय देतात. म्हणजे या देशामध्ये अनेक लोकांना गरिबीची थट्टा झाल्याचं आम्हाला दिसतं ना. असं वाटतंय आम्हाला की आम्ही कुठेतरी नाडून राहिलेलो आहे. कोणीतरी सरकार म्हणो की कोणी लोक म्हणो की आम्हाला सातत्यानं आमचं एक्सप्लॉयटेशन होताना आम्ही पाहतो आता आणि त्याच्यावरती आमचं काहीतरी सोल्युशन पाहिजे. या सोल्युशनसाठी आम्ही न्याय मित्र हा मोठा कन्सेप्ट आणलेला आहे. सात दिवसाचा प्रोग्राम राहील, अत्यंत उत्कृष्ट याच्यामध्ये राहील. आणि थोडक्यात जर एखादा विषय जर आम्ही त्याच्या डेप्थमध्ये जर गेलो तर पंधरा दिवस काही एक वर्षही लागेल, तर ते आम्हाला करायचं नाही. आम्हाला सात दिवसामध्ये हा पूर्ण जो सिलेबस दिलेला आहे तो कंप्लीट करायचा आहे. तो आम्हाला तुम्हाला अजून एक सांगावं असं वाटेल की आम्ही स्वप्नजा एज्युकेशन सोसायटी मागील अनेक वर्षापासून, आम्ही मागच्या तीस वर्षापासून आमची संस्था रजिस्टर्ड आहे. इव्हन त्याच्याबद्दल मला सांगावंसं बरं वाटेल की माझा मुलगा आणि मुलगी दोघंही आम्ही आमच्याच शाळेमध्ये शिकले, त्यांच्याचसाठी convent nursery K G one झाले. आणि माझा आता मुलगा एका मोठ्या कंपनीमध्ये असिस्टंट व्हाईस प्रेसिडेंट आहे, तीस बा बत्तीस लाखाचं त्याचं पॅकेज आहे. माझी मुलगी आउट त्याच्यातनं मोठ्या एका विदेशी कंपनीमध्ये काम करते, मोठे मोठे पॅकेज आहे. सांगायचं म्हणजे कसं की तुम्हा लोकांना ह्या लोकच आम्ही बेनिफिशरी झालेलो आहे, परंतु हा बेनिफिट सर्वसामान्य माणसाला कसा पोहोचेल याच्यासाठी आमचे प्रयत्न आहे. आणि आम्ही त्याच्या त्या आमची जी संस्था आहे त्याच्यामार्फत तुम्हाला एक सर्टिफिकेट देऊ. आमचं रेप्युटेशन खूप चांगलं आहे. आमच्याकडे इथे वाय सी एम ओचे कोर्सेस होते, आमच्याकडे एम बी एचं कॉलेज होतं, त्याच्यामुळे आम्ही एज्युकेशनच्या क्षेत्रामध्ये I R D एचे आमचे अनेक इन्शुरन्सचे ट्रेनिंग्स आमच्याकडे व्हायचे आणि सुरू आहेत अजूनही. तर त्याच्यामुळे आमचे एक इन्स्टिट्यूशन असल्यामुळे आम्ही तुम्हाला ते सर्टिफिकेट देऊ आणि त्या सर्टिफिकेटचा निश्चितच तुम्हाला प्रायव्हेट कंपन्यामध्ये मोठा उपयोग होईल असं मला वाटते. हेच नाही तर तुमच्या रोज डे टू डे याच्यामध्ये तुमचे काही प्रश्न असतील त्याच्यासाठी आमचं एक वेगळा फोरम राहील आणि त्या पिरियडमध्ये आम्ही तुमचं इंटरॅक्शन घेऊ. इंटरॅक्शन म्हणजे जर तुम्ही परभणीला असाल आणि तुम्ही डॉक्टर मला जर एक पर्टिक्युलर फिक्स वेळेवरती जर माझ्याशी संवाद साधला तर त्याचा फायदा अनेक लोकांना मिळेल. अशा पद्धतीने आम्ही हा मोठा प्रोग्राम राबवण्याचा आमचा विचार आहे. आमची इच्छा आहे की त्याच्यात गरीबात गरीब माणूस, मॅट्रिक झालेला माणूस आपल्या कमीत कमी छोट्या मोठे रोजगार त्याच्यापासून उपलब्ध करून त्याच्यासाठी आपले त्यांनी आपलं जीवन थोडंसं स राह राहणीमान त्यांनी उंचावावं आणि त्याच्यातनं त्याच्या त्याच्यामध्ये दोन पैसे जास्त मिळावे हीच त्यांची माझी इच्छा आहे. अनेक देशाकडे जे पाहतो आम्ही त्यावेळेस आम्हाला असं वाटते की आम्ही कोणतं पाप केलं की आम्ही लोकच का त्याच्यापासून असं वंचित राहिलेलं आहे. म्हणून न्यायमित्र ही जो हा जो कन्सेप्ट आहे तो घेऊन आम्ही लवकरच तुमच्याकडे येतो आहे. आमची टीम सक्रिय झालेली आहे, निश्चितच तुमच्यापर्यंत पोहोचू. परंतु तुम्हालाही त्याच्यासाठी एक थोडंसं काम करावं लागेल की ही जी संकल्पना आहे ती तुम्हाला सर्व लोकांना सांगावं लागेल. DAINIK BAHUJAN SAURABHचा मुख्य मुख्य संपादक असल्यामुळे सातत्यानं पाच वर्षापासून आम्ही पेपर चालवत आहोत आणि त्याच्यामुळे त्यांच्याही माध्यमातून आम्ही बराचसा प्रचार करू सरकारी लेवल. आणि हा मोफत शिक्षण आहे, मोफत आहे कोर्स, कोणाला एक पैसा देण्याची गरज नाही आणि तुमच्या आपल्या वेळेनुसार पाहायचे. आमच्या ते ज्या आमच्या ज्या आमच्या वेबसाईटवरती आम्ही सर्वच्या सर्व पाचही सात दिवसाचा पूर्ण प्रोग्राम ठेवू. जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटेल ते काढा क्लिप आणि वाचा. तर म्हणून मला असं वाटतं की तुम्ही या सर्व लोकांनी जॉईन व्हायला पाहिजे आमच्या देशाच्या भल्यासाठी, सर्वांसाठी टेक्निकल स्किलच्या ला वाढवण्याच्या दृष्टिकोनातून सर्व लोकांना आम्ही फायदा पोहोचवू. याच मनोकामना आमची अशीच आहे की सर्व लोकांचा उद्धार आम्ही जास्तीत जास्त कसा करता येईल त्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वांनी विचार करायला पाहिजे. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण नेक्स्ट पुढच्या आमच्या व्हिडिओ सोबत. तोपर्यंत जय भीम.